अमरावतीत महानगरपालिकेत धक्कादायक निकाल लागल्यानंतर आता महापौर कोणाचा हे मात्र अनिश्चित झाले असून कोणालाच बहुमत नाही आहे. तर बहुजन समाज पार्टी ही किंगमेकर झाली आहे. भाजपाच्या पंचवीस जागावर कमळ फुलले आहे, तर युवा स्वाभिमान पंचवीस, तर काँग्रेसची पंधरा जागावर झेप आहे. एम I एमची बारा जागावर मुसंडी मारली आहे. यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवाराचे गटाचे आमदार खोडके यांनी तर राणासोबत जिथे सत्तेत सहभागी असेल तिथं आपला पाठिंबाच द्यायचा नाही अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता M I M, Congress, Bahujan Samaj party, Uddhav Thackeray गटाचे काही नगरसेवक मिळून सत्ता स्थापन होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर भाजपा पंचवीस सीटा घेऊन मोठा पक्ष आहे, तर भाजपा ही आमदार रवी राणा यांच्यासोबत हात मिळवणी करून महापौर बनू शकतो. मात्र रवी राणाच्याही आता अटी असेल तर बहुजन समाज पार्टीने सुद्धा आता किंगमेकरची भूमिका निभावली आहे आणि त्यांच्या अटी आता वाढल्या आहे. त्यांच्या पक्षाला उपमहापौर क- काही पदे पाहिजे आहे. यामुळे आता सत्तेचा पेच निर्माण झाला आहे. तर अमरावतीकरांना आता महापौर कोण बनणार याकडे लक्ष लागलं आहे. मात्र विकासाकरता महापौर होणे आणि एकत्रित सर्व नगरसेवक राहिले तर विकास होईल अशी ही अमरावतीकरांची आता अमरावती शहरात चर्चा लागली आहे. मात्र महापौर काँग्रेसचा बनणार की राष्ट्रवादीचा बनणार की स्वाभिमान युवा पक्षाचा बनणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर अमरावतीत जर एकंदरीत विचार केला तर भाजपात गटबाजीचे राजकारण आता सध्या पाहायला मिळत आहे. भाजपाला मोठा धक्का बसला आहे. यात भाजपाचे दिग्गज उमेदवार पराभूत झाले आहे. साईनगरमध्ये तुषारजी भारती हे पराभूत झाले आहे, तर मुख्यमंत्री यांचे नातेवाईक कलोतीही पराभूत झाले आहे. त्यामुळे पेच मात्र निर्माण झाला आहे.